नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर मित्रांनो, बिग बॉसच्या मेकर्सनी आता अशा एका कलाकाराला अप्रोच केलं आहे की जो एका दुसऱ्या रियालिटी शोचा होस्ट होता. वेल, त्यांनी स्टार प्रवाहावरील तसेच झी मराठीवरील काही मालिकांमध्ये काम केलं आहे आणि त्या मालिका त्या ठिकाणी सगळ्यात हिट आहेत. वेल, या कलाकाराचं मी नाव तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी मित्रांनो एक तुमच्यासाठी छोटंसं आव्हान आहे की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमचा एक एक लाईक मला मोटिवेट करत असतो. तर मित्रांनो, चला त्या कलाकाराचं नाव मी तुम्हाला सांगतो. तर बेसिकली त्याने झी मराठीवरील तसेच स्टार प्रवाहावरील मालिकांमध्ये काम केलेलं आहे आणि त्या मालिका सगळ्यात जास्त त्या ठिकाणी हिट आहेत. आणि त्याचप्रमाणे एका दुसऱ्या रियालिटी शोमध्ये तो होता ॲज अ होस्ट आणि तो रियालिटी शो देखील त्या ठिकाणी हिट झाला होता. तर मित्रांनो, तो दुसरा तिसरा कोणी नसून तुमच्या सगळ्यांचा लाडका राणादा आहे. हो मित्रांनो, तुझ्यात जीव रंगला फेम राणादा म्हणजेच हार्दिक जोशीला Bigg Boss Marathi season 5साठी मेकर्सने अप्रोच केलेला आहे. वेल, हार्दिक जोशीबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार हार्दिक जोशी त्या ठिकाणी ह्याचे चान्सेस खूप जास्त आहेत बिग बॉसच्या घरात येण्यासाठी, कारण हार्दिक जोशी आत्ता रिसेंटली त्या ठिकाणी स्टार प्रवाहावरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत होता आणि ही मालिका देखील आता संपलेली आहे. वेल, आता हार्दिक जोशीचे याचमुळे चान्सेस त्या ठिकाणी वाढले आहेत की त्या ठिकाणी बिग बॉस मराठीसाठी जर हार्दिक जोशीने होकार दिला तर हार्दिक जोशी नक्कीच आपल्याला यावर्षी बिग बॉसच्या घरात पाहायला मिळू शकतो. वेल, हार्दिक जोशी नकार देईल की होकार हे येणाऱ्या वेळेत मी तुम्हाला सांगेलच. तर मित्रांनो, हार्दिक जोशीला तुम्हाला बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल का? आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स तसेच गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा सेवन स्टार पॉडकास्टला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पटकन लाईक करा आणि प्रत्येक बिग बॉस प्रेमींपर्यंत आपला हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.